दीपक काटेवर मोक्का अंतर्गत कारवाई करा अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे करण्यात आली.
संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक करून खुनी हल्ला करणारा गुन्हेगार असलेला दीपक काटे आणि त्याचा साथीदार यांच्यावर मोक्का अंतर्गत गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्याबाबतचं निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सोलापूर विमानतळावर भेटून देण्यात आलं. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दोन्ही सभागृहामध्ये सदस्यांनी आवाज उठवलेला आहे, सरकार कोणालाही पाठीशी घालणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा मिनल दास, शहर अध्यक्ष शिरीष जगदाळे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अरविंद शेळके, जिल्हाध्यक्ष वकील आघाडी ॲडव्होकेट गणेश कदम, जिल्हा सचिव सिद्धाराम साबळे, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप निंबाळकर, शहर कार्याध्यक्ष सतीश वावरे, जिल्हा कार्याध्यक्ष शेखर भोसले, शहर उपाध्यक्ष बाळासाहेब भोसले, श्रेयस माने, राजस्वामी, गजानन शिंदे, मल्लू भंडारे आदींसह संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी उपस्थित होते.
सभागृहात, दोन्ही सभागृहात त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे. त्याला सरकार म्हणून उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की हे जे कोणी त्याच्यात सगळे दिसत आहेत, ती चॅनललाच दिसत आहेत कोण काय कोणी कोणी काय केलं. त्याच्या संदर्भातली कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातनं सभागृहामध्ये दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये उत्तर देण्यात आलेलं आहे, ऑन फ्लोअर उत्तर देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या वरच्या सभागृहात अमोल मिटकरींनी पण तो मुद्दा काढला होता, खालच्याही सभागृहामध्ये अनेक सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी मुद्दा काढलेला होता आणि त्याची पूर्णपणे सखोल चौकशी करून त्याच्यात गुन्हेगारी प्रवृत्तीचे कोण आहेत, कारण आता सगळेच म्हणतात की बाबा आमच्या पक्षाशी त्याचा काही संबंधच नाही. कारण हा जो कोणी कोण कोण काटे आहे त्याची माहिती घेतली तर तो इंदापूरचा आहे, काही जण बारामतीचे, तांदूळवाडीचे किंवा इकडचे तिकडचे आहेत. त्याची सगळी माहिती वगैरे मी केलेली, पण तुम्ही म्हणताय ते मी आता तिकडंच चाललेलो आहे, मी पण त्याबद्दल सांगतो.